छत्रपती शिवाजी महाराज की
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि बऱ्याच दिवसापासून आपण विचार करत होतो की आपण काय टाकायचं बुवा, कसं टाकायचं आणि कुठून सुरुवात करायची. तर मला नाही वाटत की यापेक्षा सुंदर कुठलं ठिकाण आहे जिथून आपण सुरू करू शकतो. किल्ले रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची पहिली राजधानी, जी हिरोजी इंदुलकरांनी बांधली आणि इथूनच स्वराज्याचा पूर्ण जो राज्यकारभार होता तो सुरू झाला. चला बघूया.
आणि वसंतराव वसंतराव
घेतलेली का? ह्यांना सोडा, ह्यांना सोडा, ह्यांना सोडून त्यांचं जाऊ दे. बघा साहेबांना भेटलं.
तेव्हा
हे राणीमहल आहे सर्व सेमच सर्व काम करायचं. रायगड हा तुम्ही कधी पाहिला असेल किंवा नसाल, पण आज रायगड किल्ला प्रत्यक्ष दाखवणार आहे. रायगड किल्ल्याची जर समुद्र सपाटीपासूनची हाईट मोजली तर 2851 फूट आहे. पायथ्यापासून तर माथ्यापर्यंत 1375 फुटावरती आज आपण उभे आहोत. रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं घुमट दिसलो, तिथे महाराजांना चितेला अग्नी दिल्या, तिथेच आपल्या महाराजांची समाधी आहे. त्या समाधीला तुम्हाला दर्शन घेण्यासाठी जायचं. हा फक्त बेडरूम, बेडरूमच्या साईडला इकडे पाण्याच्या टाक्या आणि खालच्या साईडला त्यांचा न्हाणीघर, बाथरूम, तपात आंघोळी करण्याची जागा होती.
फोटो काढ.
ना शिवमुद्रा. तो बघा तो.
नाही, पण तिथं अजूनही फुल भरेल बाप्पा.
समाधी का?
चांगलं आहे राव, स्वच्छता मेंटेन केलेली. पाहिलं फोटो नाही काढत का काही?
माणसं नाही निघत एवढे बाप्पा क्लिअर.
अरे जसे निघतात तसे ते आठवण तर राहील, कसं काय नाही तुझ्या ह्याच्यात. 7 वाजले ना.
सागाची लाकडं, मातीची कौलं होती पूर्ण स्ट्रक्चर याच्यावरती. हल्ला झाल्यामुळे त्या हल्ल्यामध्ये संपूर्ण जळून गेलं. पण आज आपल्याला फक्त 2 आणि 3 मजली पाहायला भेटतात. सप्तमुद्र विजयस्तंभ म्हणतात. हा पहिला सप्तमुद्र महाराजांच्या राण्यांना थंड हवा करण्याची जागा. 2 नंबरचा तो विजयस्तंभ, ते विजय प्राप्त केला जायचा. राजाने कोणता गड कोणता किल्ला जिंकला की त्याच्यावर भगवा झेंडा किंवा गवताची गंज पेटवली जायची. आजूबाजूच्या गावापूर्वीची गडावरती दूध घेऊन आली, तिला नेम नव्हती ती गडाचे निवासाचे. नगारखान्यावर नगारे वाजले, महादरवाजा बंद झाला की राजांच्या आज्ञाशिवाय गडाच्या खाली जाण्याची हिंमत असेल ना ती पाण्याच्या धारेची, आणि गडावरती येण्याची हिंमत असेल त्या हवेच्या झोक्याची. नगारखान्यावर नगारे वाजले, दरवाजा बंद झाला, काही गवळणी गडाच्या खाली दूध विकून गेल्या. हिरकणी नावाची माता गडावर अडकली. मग त्या मातेची महाराजांनी खाण्या राहण्याची सोय केली, परंतु ती माता गडावरती राहिली. गडावरती 100 एकरच्या क्षेत्रफळ फिरते, अखेर पश्चिमेच्या कड्यावर जाते. पायामधली चप्पल हातामधली कितली कड्यावरती ठेवते आणि रात्रीची 12च्या सुमारात माता दगड धरत तो कडाखाली उतरते. ते पाणी उरलं त्या तलावात सोडलं आणि तलावाचं नाव तीर्थ गंगासागर तलाव असं नामकरण केलं. याच्यावरून छोटी कविता आहे. गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त 7 नद्यांचे पाणी ते झेलिले राज्याभिषेकासाठी, जल झाली तीर्थांची घरं आणि तयास नाव गंगासागर. म्हणून इतिहासात तलावाचं नाव गंगासागर तलाव असं म्हणतात. चौथ्या दिल्लीच्या लाल किल्ल्यावर 2 प्रकार आहेत. एक आहे दिवाणी आम, दुसरा दिवाणी खास. एक आम जनतेसाठी आणि एक आहे खास जनतेसाठी. आज आपण खासमध्ये आहोत. एकदा त्या भिंतीच्या आतमध्ये गेलो, त्या दिवाणी आम, आम प्रजा आतमध्ये बसल्याचे राजे राजे होते, पण राजा छत्रपती झाले, सिंहासनाधीश झाले, विराजमान झाले. ती जागा आतमध्ये आहे, तिकडे आपण जाणार आहोत. पण जाण्यापूर्वी या साईडला राजांचा
जय जय जय.
एवढा बारीक आवाज इथपर्यंत येतो, विशेष आहे जरा. हा, किती नॉर्मल बोलत होता ते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दूर सिंहासारखे सिंहाची पावलं दरबारात साक्षात तिथे बसलेले 6000 शिवभक्त राजा.
जगदीश्वराचं मंदिर. तिथं मंदिर आहे.
थोडं जास्त खूप नाच काय काय नाच मुकलीच नाही काय की. थोडी मोठी बाजारपेठ आहे राव.
मी पेत होती का हात लावला मग?
किती उंच आहे.
सांगशील का रे रायगडा, कसा होता माझा राजा? घडविले ज्याने स्वराज्य आणि सुखावली प्रजा. तुझ्या रूपावर भाळून जो म्हटला करू हीच तख्ताला जागा. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? कहाणी ऐकल्यात मी तुझ्या आणि त्याच्या, देव मानलेच आहे त्याला आणि मंदिर मानले तुला. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? दिसला कसा तो, चालला कसा तो, बोलला काय तो, पाहून अन्याय होताना गरजला कसा तो. सारेच पाहिले तू प्रत्यक्षात इथे, म्हणून तर आलो इथवर आणखी विचारण्या तुला. करशील का भूतकाळ पुन्हा ताजा? रायगडा सांगशील ना तू मला, होता कसा माझा राजा? थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधीच विसरणार नाही राजे तुम्हाला मुजरा करायला. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा?